नमस्कार मित्रांनो, बाबा न्यूजवर आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या विरोधात नवीन गंभीर आरोप उघडकीस आले आहेत. जेलमधून तो गुन्हेगारी गट चालवतो आणि जर त्याला जामीन मिळाले तर तो डॉन होऊ शकतो, अशी चर्चा सुरू आहे. तसेच जेल अधिकाऱ्यांनी त्याचा मोबाईल जप्त केल्याचा दावा केला आहे. या प्रकरणाची संपूर्ण माहिती आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत.
ही मारहाणचा प्रकार थोडा शांत झाला. त्याच्यानंतर त्यांनी बोलत बोलत एक धमकी दिली की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे आज तुम्ही वाचलात, ह्याच ठिकाणी तुम्ही जर बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुखपेक्षाही तुमचे हाल करून बेकार मारले असते आम्ही.
असं कोण म्हणाला?
हे आपला सुदर्शन घुले आणि त्याची सोबतची सोबती.
कोणाला धमकी दिली होती?
महादेव गीतेला.
आणि पोलिसांच्या समोर?
हो, त्यांच्या समोरच सगळं काही होतंय ना, मग त्यांना का घाबरतात? हे पोलीस प्रशासन जे आहे आतमधलं ते सगळं काही त्यांच्याच मनावर चालतं ना, वाल्मिक कराडच्याच मनावर चालायला ना सगळं. सध्या दहशत त्याचीच आहे ना, पण ही दहशतीला खत पाणी घालणारे आम्ही नाही आहेत.
ही घटना घडली त्यावेळेस मात्र वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेलाच मारहाण झाल्याचं चर्चा होती, परंतु तुम्ही मात्र काहीतरी आता हे वेगळं सांगता.
द्या ना मग CCTV footage द्या ना, मग कोणी कुणाला मारले हे तर स्पष्टच होईल.
सुरेश धस यांनी बोलताना सांगितले की वाल्मिक कराड जेलमधून मोबाईलच्या मदतीने गँग चालवत आहे. त्याची दहशत वाढत आहे आणि जर तो सुटला तर तो हिशोब चुकवण्याचा प्रयत्न करेल. यावरून प्रश्न उभा राहतो, जेलमधील सुरक्षा व्यवस्था किती खंबीर आहे? आरोपी जेलमधून गुन्हेगारी नेटवर्क कसा चालू शकतो? जेल प्रशासनाने वाल्मिक कराडचा मोबाईल जप्त केल्याची पुष्टी केली आहे, पण हा मोबाईल कसा जेलमध्ये आला? यामागे कर्मचाऱ्यांची गुंतागुंत आहे का? महाराष्ट्र पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून आंतरिक गुन्हेगारी विभाग क्राईम ब्रँचला सूचना दिल्या आहेत. याबाबत बोलताना एका जेल अधिकाऱ्याने सांगितले की जेलमध्ये मोबाईलचा वापर हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. यासाठी महाराष्ट्र जेल मॅन्युअल कलम 45च्या अंतर्गत कारवाई केली जाते, पण अनेक वेळा कर्मचाऱ्याच्या मदतीने हे साध्य केले जाते. वाल्मिकच्या बाबतीतही अशी शिस्तभंगाची घटना घडली असावी. या बातमीने जनतेत रोष निर्माण केला आहे. जेल ही सजा नसून गुन्हेगारीचे हब बनले आहे, अशी टीका होत आहे. राजकीय पक्षांनीही सरकारवर जेल सुधारण्यासाठी कृती न करण्याचे आरोप केले आहे. मित्रांनो, वाल्मिक कराडच्या बाबतीत नवीन प्रकाश झोत आले, पण हे प्रकरण फक्त एका आरोपीपुरते मर्यादित नाही. ही संपूर्ण जेल व्यवस्थापनाची परीक्षा आहे. आम्ही या केसच्या प्रत्येक वळणावर तुमच्यासाठी अपडेट देत राहू. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन चालू ठेवा. धन्यवाद.